Sakharpeth येथील फायर ब्रिगेडच्या गाड्या रोडवर लावून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास देण्याचा काम करत होते. त्या ठिकाणी जात असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार यांनी जाब विचारले असता कर्मचाऱ्यांनी मध्ये गाडी आहे असे सांगितले. खालिद संबंधित अधिकाऱ्यांना आवटे साहेबांना फोन करून माहिती दिली असता लगेच गाडी रस्त्यावरून काढण्यात आली. नागरिकांना झालेल्या त्रासाबद्दल अधिकाऱ्यांना विनंती केली होती की आपण आपल्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी असं सांगितले.
हो साहेब, मी काय म्हणतोय, आता तुम्ही नागरिकांना तुम्ही हे करू नका ना, कॉल करा 100 नंबरला कॉल लावा, पाठीमाग साईडचा सोडा ना. हा 112 करा, त्या नागरिकांना त्रास देऊ नका. पाठीमाग एकतर गाडी घ्या, त्या नागरिक जाऊ दे ना. बाकी या माणसामुळे कशाला लोकांना त्रास व्हायचा? तुम्ही पोलिसांना फोन करा, नागरिकांना नोटीस करू नका साहेब.